तरी आज या कार्यक्रमामध्ये कथा व काव्य निर्मिती कार्यशाळा हा कार्यक्रम चालू आहे. तरी मित्रांनो, मी तुमच्यासमोर एक कविता सादर करीत आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. ज्ञानदेवानी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी आणि आमची मायबोली, आमचा अभिमान मराठी. मित्रांनो, आणि या मराठी भाषेला प्रसारित किंवा त्याचे संवर्धन करण्याचं काम करत असलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मराठीची गोडी मला वाटते अवीट, माझ्या मराठीचा छंद मना नित्य मोहवीत. ज्ञानोबांची, तुक्यांची, मुक्तेशांची, जनाईची, माझी मराठी चोखडी रामदास शिवाजीची. डफ तुणतुणे बोलते उभी शाहीर मंडळी, मुजऱ्याची मानकरी वीरांची ही माय बोली. नांगराचा चाले फाळ अभंगाच्या तालावर, कोवळीक विसावली पहाटेच्या जात्यावर. माझ्या मराठीची थोरी नित्य नवे रूप दावी, अवनत होई माथा मुखी उमटते ओवी. विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा ही खूप थोर आहे. त्याची मराठी भाषेचे विसंगतीही खूप आहे, कारण मराठी भाषेचे हे अनेक रूप आहेत. त्याचा मराठी भाषा ही विविध मराठी भाषेचे विविध अर्थ निघतात. तुमचा जरी थोडी मराठी भाषा वापरत असताना किंवा लिहित असताना थोडीही ऱ्हस्व दीर्घ अशा प्रकारच्या चुका झाल्या, त्या भाषेचा आपल्या वाक्याचा अर्थाचा अनर्थ होऊ शकतो किंवा अनर्थाचा अर्थही होऊ शकतो. अशा प्रकारे आपण मराठी भाषेचा उपयोग आणि हा पंधरवाडा आपण साजरा का करतो, कारण आपल्या मराठी भाषा ही संवर्धन केली पाहिजे. परंतु या पंधरवाड्याचा हा उद्देश आहे की मराठी भाषेतून, मराठी भाषेच्या या पंधरवाड्यातून नवीन कवी हा निर्माण झाला पाहिजे. जो न देखे रवी वो देखे कवी, याचा अर्थ हाच की जे सूर्याला दिसत नाही ते लेखकाला, कवीला दिसत असतं. म्हणून नवीन म्हणजे विद्यार्थी जे आहेत आता किंवा मुलं मुली यांच्या माध्यमातून आपल्या भाषेचा विकास झाला पाहिजे. आपल्या भाषेला, आपल्या मातृभाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला, परंतु अभिजात दर्जा प्राप्त झाला म्हणून आपली मुलं आधीच येत नाहीत पुढे पुढाकार घेण्यासाठी. परंतु आपण पुढाकार घेऊन आपल्या मराठी भाषेची थोरवी ही वाढवली पाहिजे, त्याचा प्रसार केला पाहिजे आणि आपली मातृभाषा ही राष्ट्रभाषा आणि आंतरराष्ट्रीय भाषा बनली पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.